महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आज दिनांक दोन ऑगस्ट रोजी जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना निवेदन देण्यात आले आहे. क्रीडा संकुलातील खेळाच्या मैदानाची स्थिती अत्यंत खराब आहे. गवतांची योग्य देखभाल होत नाही. अनेक ठिकाणी खड्डे पडलेले आहेत. यामुळे खेळाडूंना प्रशिक्षणाच्या वेळी दुखापत होण्याची शक्यता आहे. मैदानावर नियमित देखभाल व दुरुस्तीची आवश्यकता आहे. जळगाव जिल्हा क्रीडा संकुलातील जिम आणि व्यायामशाळेतील उपकरणं अत्यंत खराब स्थितीत असून अनेक उपकरणं तुटलेली आहेत किंवा वापरण्यासाठी अयोग्य स्थितीत आहे. ही उपकरणे खेळाडूंच्या शारीरिक क्षमतेच्या विकासासाठी महत्त्वाची आहेत. ती त्वरित दुरुस्त करण्यात यावी. क्रीडा संकुलातील स्वच्छता आणि शौचालयांची स्थिती अत्यंत अस्वच्छ आणि गैरसोयीची आहे. शौचालये स्वच्छ नाहीत. अनेक ठिकाणी पाणी पुरवठा नियमित नाही. यामुळे खेळाडूंना आणि त्यांच्या प्रशिक्षकांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. स्वच्छतेसाठी नियमित देखरेख आणि स्वच्छता कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्याची आवश्यकता आहे. या विविध मागण्यांसाठी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना दोन ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आले. याप्रसंगी मनसेचे जिल्हाध्यक्ष जमील देशपांडे, महानगर अध्यक्ष विनोद शिंदे, उपमहानगर अध्यक्ष आशिष सपकाळे, पवन सपकाळे, खुशाल ठाकूर, ऐश्वर्या शिरामे, राहुल माडी, दीपक राठोड, पंकज चौधरी, चेतन पवार, हरिओम सूर्यवंशी आदींची यावेळी उपस्थिती होती.
तर्फे आज जिल्हा क्रीडा संकुलाबाबत निवेदन दिलेलं आहे जिल्हाधिकाऱ्यांना, काय नेमका विषय आहे?
जळगाव जिल्ह्यामध्ये आज एकमेव जिल्हा क्रीडांगण आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये आहे, त्याला आपण जिल्हा स्टेडियम म्हणतो. त्या जिल्हा स्टेडियममध्ये इतकी घाण आहे की तिथं म्हणजे आज जिममध्ये जर बघितलं तर सर्व तिथले जे इन्स्ट्रुमेंट आहेत ते सर्व तुटलेले आहेत. तिथं कुठल्याही प्रकारची स्वच्छतागृहांची व्यवस्था नाही आहे. तिथं जे जळगाव जिल्ह्यामधून किंवा जळगाव शहरामधून जे काही खेळाडू खेळण्यासाठी येतात तर त्यांच्यासाठी ते राहण्याची व्यवस्थासुद्धा आज त्या ठिकाणी नाही आहे. दुसरं महत्त्वाची गोष्ट, इतकं मोठं स्टेडियम म्हणजे इतकं मोठं ग्राउंड मैदान असतानासुद्धा त्या मैदानामध्ये आज ब- प्रचंड प्रमाणात गवत त्या ठिकाणी झालेले आहेत की ते गवत काढण्यासाठी सुद्धा प्रशासनाकडे पैसा नसेल किंवा वेळ नसेल तर जिल्हाधिकारी साहेबांच्या निर्देशनास आम्ही आणून दिलेलं आहे की बा तुम्ही जे जळगाव जिल्ह्याचे जे खेळाडू आहेत आणि आज आपल्या जळगाव जिल्ह्याला चार मंत्री आहेत आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता नियुक्त झालेल्या रक्षाताई खडसे या क्रीडा राज्यमंत्री असताना सुद्धा आज जळगाव जिल्ह्याच्या ग्राउंडची अशी परिस्थिती असताना तर त्यांच्या लक्ष द्यावं अशी आम्ही जिल्हाधिकारी यांना मागणी केलेली आहे.